कार शेतकरी मित्रांनो तर मी आज शिरवाडामध्ये आलेला आहे पाहू शकता तुम्ही दोन जोडे शेतपाशी उपलब्ध आहेत आणि एक इकडे आहे तुम्ही दाखवून द्या सगळे बेल शेतपाशी किती बैल उपलब्ध आहेत आणि एक बैल असं सिंग शेवटणं चालू आहे पाहू शकता तुम्ही तर माहिती यांची किंमत सांगायला पंच्याण्णव हजार सांगायला पंच्याण्णव हजार आणि कोणत्या कोणत्या कामा चालू आहे गाडीला आणि वाकराला सगळ्या कामाच चालू आहे शितीची सगळ्या कामात चालू आहे आणि पंच्याण्णव हजार ची किंमत ठेवली कोणती याची मालवा आहे प्युअर मारवा आहे पाहू शकता तुम्ही तर सेट आमच्या सबस्क्राईबांसाठी कमी जास्त कमी जास्तमध्ये कम अगाज देऊन टाकू पंच्याऐंशी हल्ला आपल्या सबस्क्राईबांना जोडी भेटणार आहे पाहू शकता तुम्ही खूप अशी चांगली जोडी आहे तर सेट तुमचा नंबर आम्ही पत्ता सांगून द्या मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट पंचावन्न एकोणतीस दहा राहणार पिरवावळा तालुका फुलंबरी जिल्हा औरंगाबाद तर बैल काल राजू गणपती बैल बाजारला बन येणार आहे तर तिथं पण येऊन तुम्ही खरेदी करू शकता तर मागून दाखवून द्या खूप अशी चांगली जोडी आहे सर धन्यवाद सर धन्यवाद